काल जे सव्वीस जानेवारी झालेली घटना गिरीश महाजन जे नाशिकचे पालकमंत्री आहे ती आज बाबासाहेबाला पूर्ण ऑल इंडिया ऑल भारताच्या बाहेर डोक्यावर घेऊन नागलेली लोक आणि ज्या भारतात डॉक्टर बाबासाहेब जन्म झाला ह्याला एवढी विसर पडली की बाबासाहेबांचं नाव घ्यायला आला भान नाही आणि भाजप सरकारला काय झाले माहित आहे का जसं या नेपाळमध्ये श्रीलंकेमध्ये बांगलादेशमध्ये जशी परिस्थिती झाली आहे Allah आता काय वाटले की आमच्यावर काय चालणार नाही ना तर पण ज्यावेळेस जनता दाखवून दिल्या घरात घुसू घुसू त्यावेळेस भाजप सरकारला आणि भाजप सरकारने त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही प्रामाणिकपणा आम्ही वतीच्या वतीने आम्ही मागणी करणार आहे आम्ही कलेक्टरला पण निवेदन देणार आहे आणि पालकमंत्री गोरे साहेबांना आम्ही निवेदन देणार आहे आणि त्याच्या पुढील बाबासाहेबांबद्दल जर असं काय गोष्टी वारंवार होत आहे ती ह्याच्या पुढे आम्ही फोन घेणार नाही भाजपच्या लोकांनी एक समज आहे त्यांना ह्याच्या पुढे तर काय झालं कारवाई आमचा जू गेल बाबा बाबासाहेबांपेक्षा आमचा जू काय नाही आमची भगिनीचे माझी ताई नोकरीला ना, ना जुमान नाही आम्हाला काय नोकरी नाही ना काय नाही काय नाही तुम्ही तडे पार करा करा काय करा आम्हाला फरक पडणार नाही आम्ही काय मारणार बाबासाहेबांपेक्षा आमचा जू काय नाही काय अनला घरात घुसून मारायची ताकद आमच्याशी त्यावेळेस भीम सैनिक एकत्र ना, ना ताकद आहे त्याशिवाय करणार नाही येणार का आम्ही या भाजपला राज्याचे वन विभाग मंत्री गिरीश महाजन यांनी काल प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक मध्ये जो शासकीय कार्यक्रम असतो वंदनचा त्या झेंडा च्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रजासत्ताक दिनाबद्दल बोलले संविधानाबद्दल बोलले परंतु त्यांना काय माहित नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टोचू लागलेलं आहे त्यामुळे त्यांनी ते दे बाबासाहेबांचं नाव विसरलेलं आहे आणि आमची जी महिला भगिनी आहे माधवी जाधव या ताईने अतिशय म्हणजे डेअरिंगने त्यांना तिथल्या तिथे प्रत्युत्तर दिलेलं आहे त्यांचंही आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने कौतुक करतो आणि डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जे गिरीश महाजन आहेत त्यांना त्यांची आम्ही येत्या काळात जागा दाखवू ते सोलापूरला कधीही आले दे की त्यांना आम्ही या सोलापूरमध्ये येऊ देणार नाही फिरू देणार नाही या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि त्यांचा निषेध करतो जय भीम